जनतेला आनंद झाला, आम्हाला आनंद झाला.
मोठा आनंद उत्सव चालू आहे आणि मराठा समाजाच्या 70 वर्षाच्या लढ्याला आज यश आलं हे पाहून तो खूप आनंद झाला. आणि आमचे बलिदान गेलेल्या बाबाला ते जर आज आमच्यात असते तर अजून आनंद झाला असता, पण त्यांच्या पण लढ्याला आज यश आलं ह्याच्यातच आम्ही समाधानी आहोत.
दिवाळीपेक्षा सगळ्यात मोठा सण असेल म्हणजे आरक्षण हे 70 वर्षात भेटलं नाही, ते आज भेटले, त्यामुळे खूप सगळ्यात मोठा सण म्हणून आम्ही साजरा करणार.
मराठा आरक्षण मिळाल्यानंतर जरांगे पाटील हे काही दिवसांमध्येच या आंतरवाली सराटीमध्ये या ठिकाणी येणार आहेत आणि आपण त्यांच्या कुटुंबियांशी बोलणार आहोत. बाबा, काय वाटतंय, आरक्षण मिळालंय, काय सांगा?
आनंद वाटतो आज.
बरं.
जनतेला आनंद झाला, आम्हाला आनंद झाला. मुख्यमंत्र्यांनी शपथ खाल्ली होती, ते सारे जनतेला आनंद केला. हा, चांगलं झालं. देव पण आलं, लोकाला बी चांगलं झालं, त्यांना आशीर्वाद भेटला. लय दिवसाचा लढा होता ना, ते ऐकत नव्हते, पण लय जोरात झाला. आम्ही कधी काही म्हणलो नाही त्यांना, पण यश आलं, हे चांगलं झालं.
दादा, कशा पद्धतीने आनंद उत्सव साजरा करणार आहात तुम्ही?
दिवाळीपेक्षा मोठा आनंद उत्सव चालू आहे आणि मराठा समाजाच्या 70 वर्षाच्या लढ्याला आज यश आलं हे पाहून तो खूप आनंद झाला. आणि आमचे बलिदान गेलेल्या बाबाला ते जर आज आमच्यात असते तर अजून आनंद झाला असता, पण त्यांच्या पण लढ्याला आज यश आलं ह्याच्यातच आम्ही समाधानी आहोत.
ताई, काय सांगशील, कशा पद्धतीने तयारी करण्यात येते आज?
पप्पा आल्यावर ती सगळी तयारी होईल, पण खूप आनंद होतो आरक्षण भेटल्यावर.
कशा पद्धतीने साजरा करणार आहात तुम्ही?
जशी दिवाळी असते, दिवाळीपेक्षा सगळ्यात मोठा सण असेल म्हणजे आरक्षण हे 70 वर्षात भेटलं नाही, ते आज भेटले, त्यामुळे खूप सगळ्यात मोठा सण म्हणून आम्ही साजरा करणार.
बरं. ताई, काय सांगशील?
आज आरक्षण भेटले त्यामुळे खूप मोठा आनंद झाला आहे आम्हाला की आरक्षण मिळालं शेवटी मराठा समाजाला.
बरं. काय सांगशील ताई, जरांगे पाटील काही दिवसामध्ये ते या ठिकाणी येतील?
पप्पा येत ह्याचा आनंद होत आहे, पण समाजाने कोणीच बघितलंच नाही एवढा मोठा सण, जगात कोणीच बघितलंच नाही एवढा मोठा सण आम्ही नक्की साजरी करणार.
बरं. कशा पद्धतीने तयारी करण्यात आली कसं?
तयारी दिवाळीपेक्षा मोठी होणार. ज्याला जसं जमेल त्यांनी तसं सण साजरा करा. जेवढी दिवाळी साजरी केली नाही आपण एवढ्या 70 वर्षात, आता ती साजरी करा, असं एक मराठा समाजाला आव्हान आहे.
ताई, काय सांगाल?
खूप आनंद झाला आज आरक्षण भेटलं त्याबद्दल सरकारचं खूप सारं अभिनंदन. पण जर अगोदर दिला असता तर मुंबईला जाण्याची गरज पडली नसती. पण ठीक आहे, तिथपर्यंत तुम्ही येऊ दिलं नाही, मुंबईचा समज वेस ओलांडू दिली नाही आणि आरक्षण दिलं त्याबद्दल आनंद वाटतो.
नक्कीच आपण पाहिलं तर काही वेळातच किंवा काही दिवसामध्येच या ठिकाणी manoj jarange patil त्यांच्या कुटुंबियांना भेटणार आहे. त्यामुळे खूप मोठ्या पद्धतीनं असं आनंदोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे. Max Maharashtra मी अजय गाडे, जालना.